कोकणसाद ह्या चॅनलला दहा वर्ष पूर्ण होत आहेत. उद्या अकराव्या वर्षात ते पदार्पण करणार आहेत. त्या निमित्ताने ह्या चॅनलने ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी काही उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे त्याबद्दल जिल्हा शिवसेनेच्या वतीने त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आहे, शुभेच्छा देतो आहे. आणि विशेषतः या चॅनलने दहा वर्षामध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या काही वेगवेगळ्या ज्या डेव्हलपमेंट होत आहेत, वेगवेगळ्या विकासाच्या गोष्टी असतील, ज्या शैक्षणिक असेल, शेतीविषयक असतील, वेगवेगळ्या क्षेत्राची काही डेव्हलपमेंट होते आहे, त्यामध्ये खऱ्या अर्थाने ह्या चॅनलचं फार मोठं योगदान आहे. जनतेपर्यंत ज्या ज्या काही गोष्टी आहेत, विकासाच्या असतील, एज्युकेशनच्या असतील, शेतीविषयक असतील, सामाजिक, सांस्कृतिक, या सर्व प्रकारच्या बांधिलकी या चॅनलने पाळण्याचा प्रयत्न केलेला आहे, जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि लोकांच्या विश्वासातील एक नाव आज या ठिकाणी कोकणसादने एक निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून निश्चितच लोकांच्या पसंतीमध्ये तात्काळ अशा प्रकारची बातमी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आज कोकणसादने केलेलं आहे. आणि विशेषतः मी कोकणसादचं मनापासून कौतुक करेन की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये फक्त असलेल्या बातम्या जनतेपर्यंत पोहोचवणं इथपर्यंतच हे चॅनल मर्यादित न राहता सामाजिक असेल, राजकीय असेल, सांस्कृतिक असेल, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या बातम्या त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. मला वाटतं ज्या पद्धतीने आज राज्य लेवलला चॅनल जसे काम करतायत त्याच पद्धतीने कोकणसाद हे चॅनल भविष्यामध्ये या जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता, कोकणपुरतं मर्यादित न न राहता ह्या राज्यामध्ये एक कोकणचं चॅनल म्हणून आज नावारूपास येण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि त्यासाठी आमच्या सर्व जनतेच्या, स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या चॅनलला मनापासून शुभेच्छा. भविष्यात हे चॅनल निश्चितच जनतेच्या मनामध्ये उतरलेलं आहे. भविष्यात हे चॅनल इतर चॅनलच्या पुढे जाऊन हे कोकणाचं नाव त्या ठिकाणी उज्ज्वल करेल, यासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.